पतंग उडत आहे या वाक्याचे आपल्याला इंग्रजीत रूपांतर करायचे आहे. तर पतंगला इंग्लिशमध्ये काईट म्हणतात. उडत आहे म्हणजे flying, is flying. Kite is flying. Kite is flying. पतंग उडत आहे. राधिका वाचत आहे. राधिका आहे इज आणि वाचत म्हणजे reading. Radhika is reading. Radhika वाचत आहे. तो गाडी चालवत आहे. तो, तो म्हणजे ही, आहे इज, चालवत म्हणजे ड्रायव्हिंग, गाडी vehicle. He is driving vehicle. तो गाडी चालवत आहे. मनीष शाळेत जात आहे. मनीष आहे इज, जात म्हणजे गोईंग आणि शाळेत to school. Manish is going to school. Manish शाळेत जात आहे.